C Marathi, चर्चाही होणारच.
तारदाळ खोतवाडी या दोन्ही गावांना मिळून जलजीवन मिशन अंतर्गत बावन्न कोटींची नळपाणी पुरवठा योजना मागील तीन वर्षापूर्वी मंजूर झाली. या योजनेचं काम एक वर्षापासून काही ना काही कारणास्तव रेंगाळलंय. कोणताही व कसलाही अडथळा नसणाऱ्या या योजनेला अधिकारी व मक्तेदार यांच्या दुर्लक्षितपणामुळे सदरची योजना बारगळली असून सदर मक्तेदार व अधिकारी यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावी, तसेच अपुऱ्या व बंद स्थितीत असणाऱ्या आणि काही ठिकाणी धोकादायक अवस्थेत असणाऱ्या कामाची सुरुवात करून नागरिकांना त्यांच्या हक्काचं पाणी मिळावं. गेली सहा ते आठ महिने झाले संबंधित विभागाकडे व लोकप्रतिनिधी, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कलेक्टर, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी, प्रांताधिकारी यांच्याकडे अनेक तक्रारी व विनंती अर्ज केले, परंतु सदर विषयाबद्दल कोणताही ठोस उपाय किंवा कोणती कारवाई झालेली नाही. यामुळं दिनांक तीस सात दोन हजार पंचवीस पर्यंत जर सदरची कामं पूर्ण झाली नाही तर दिनांक एकतीस सात दोन हजार पंचवीस रोजी तारदाळ ग्रामपंचायत समोर बेमुदत उपोषण करणार असल्याचं निवेदन माजी ग्रामपंचायत सदस्य विनोद कोराणे यांनी माननीय जिल्हाधिकारी कोल्हापूर यांना दिलं आहे. सी मराठीसाठी तारदाळहून प्रमोद परीट.